म्हणजे जगन्नाथाचा रथ आहे. काय म्हटलं मी? ओबीसी म्हणजे जगन्नाथाचा रथ आहे. हा रथ जर सुरू झाला, आता कोळेकर साहेब तुम्ही बोललात बोललात कोळेकर साहेब, मेमाणे साहेब तुम्ही बोललात, खरवार साहेब तुम्ही बोललात, काही माणसं जाते पाठिंबा देते. हे आडवा आऊट असतो ना सायकल, आता पहिली सायकल चालवणारी माणसं आहेत, उभा आऊट एक असायचा चाकाला आणि आडवा आऊट एक असायचा. उभा आऊट त्या यंत्रातनं निघायचा पण आडवा आऊट निघत नव्हता. ते अशी माणसं असतात. जगन्नाथाचा रथ सुरू झाला तर त्या रथाच्या आडवं आल्यानंतर, त्या रथाच्या चाकाखाली आल्यानंतर त्याचं काय होतं? काय होतं? जगन्नाथाचा रथ हा ओबीसीचा जगन्नाथाचा रथ आहे, त्याच्या आडवा येईल त्याचं काय होईल? आणि एकदा हा जगन्नाथाचा रथ सुरू झाला ना, कोण ओढतंय, दोरखंड किती लांबीचा आहे, किती लोकसंख्या आहे, मोजावं लागेल, मोजावं. काल आम्ही नांदेडमध्ये होतो आणि फोन आला, माऊली शिरसाटांचा फोन आला, आगाव सर, माऊली शिरसाट, आमचे केशवताता आंधळे, अजय भैया ढाकणे साहेब, आमचे सरपंच तर कायम यंग आहेत, ते सगळ्यात जास्त यंग ते आहेत, बजरंग सर सानप साहेब. आता मी खरं तर नावं घेणं सगळेच माझे बांधव आहेत, सगळे इथं उपस्थित असलेले. मला तुम्हाला सांगायचं आहे की ठीक आहे, आम्ही आता छत्रपती संभाजीनगरकडून इकडे येत होतो. आपल्या इथं जबाबदार नेते इथे यायला तयार नाही, म्हणजे दुसऱ्या फळीतले, तिसऱ्या फळीतले जबाबदार असे घाबरते बिचारे. काय म्हणतोय मी, घाबरते. पण येताना पंचवीस बाय पन्नास, पंचवीस बाय शंभरचे बॅनर बघितले. गेवराईचा आमदार पंडित, पंडितच ना, भले मोठे बॅनर, वयोवृद्ध आणि दिसेल तिथं जात म्हणणारा सोळंकी, त्याचे बॅनर बघितले, सोशल मीडियावर बघतोय. यांनी मनोज जरांगेला पाठिंबा देऊन खासदारकीच्या कोळ्या शेकल्या. आता ते ओबीसी मधल्या गावगाड्यामधल्या छोट्या छोट्या घटकांच्या अनाथ माती कालवायला चालले. आज शासनाने एक समिती गठीत केली. मुख्यमंत्री महोदय, आम्ही जाहीर भूमिका घेतलेली होती, तुमच्यावर प्रेम होतं चाललं होतं म्हणून नव्हती भूमिका घेतली. काँग्रेस राष्ट्रवादीच्या शरदचंद्रजी पवारापासून ते या बीड जिल्ह्याच्या बजरंग सोनवणेपर्यंत या माणसाने ज्या माणसाला पाठिंबा दिला, फ्युएल पुरवलं, त्याचं आंदोलन मोठं केलं, त्यांना जाहीर पाठिंबा देणारे राजेश टोपे, नावं घेतोय, तुम्हाला समजलं पाहिजे, महाराष्ट्राला कळलं पाहिजे.
ह्या माणसानं पाठिंबा दिला, जरांगेचं आंदोलन मोठं केलं. मुख्यमंत्री महोदय, तुम्ही मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली की इथल्या प्रत्येक माणसाच्या हिताचं संरक्षण करण्याची जबाबदारी तुमची आहे. जरांगे नावाचा माणूस म्हणतोय की आम्ही लाखो सर्टिफिकेट काढून झाले आणि आता उरले सुरलेले दहा पंधरा टक्के राहिले. काय बोलतोय? दहा पंधरा टक्के राहिले आणि दहा पंधरा टक्क्यासाठी ते मुंबईला वेटीस धरायला मुंबई मुंबईला चालले. मुंबई तुमच्या बापाची जागीरदारी. मुंबई आगरी, कोळी, भंडारी भूमिपुत्र तिथला आहे. ठीक आहे, तुम्ही राजधानी म्हणून तिकडे चाललाय, पण तुम्हीच आमच्यावर टीका करत होता की हा बीड जिल्ह्यात येतोय, आमच्याकडे येतोय, भांडायला लावतोय. शरदचंद्रजी पवारांनी मंडल यात्रा कुठं काढली? नागपूरमधून. अरे वा, शरदचंद्र पवार मंडल यात्रा, काय संबंध तुमचा आणि मंडलचा? किती वेळ आहे बोलायचं? भरपूर बोललं तर चालेल ना, पण कळलं पाहिजे माणसांना. मंडल यात्रा शरदचंद्रजी पवारांनी लबाडा घरचं आमंत्रण, म्हणे मंडल आयोग लागू झाला शरदचंद्रजी पवारांच्या काळात. सगळ्या माणसांना माझं जबाबदारीनं सांगणं आहे, मंडल आयोग देशभरातल्या प्रत्येक स्टेटमध्ये लागू झाला होता. सुप्रीम कोर्टाच्या नऊ जजेसच्या खंडपीठानं, बेंचनं मंडल आयोग देशभरामध्ये लागू झाला. योगायोगानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार होते.